माझ्या पायाला लागतंय स्टँड.
बघ आता.
तुला इकडे यायचं तू ये, तर मग परत मी हिरोईन वाटेन.
असं काय नाहीये.
ठीक आहे ना, चालेल ना?
हम झिरो झिरो भी हमको चलेगा, ऐसा कुछ नहीं.
तू थोडा अजून दिसला पाहिजे, थोडंसं त्या साईडला घेतोस का?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या.
अरे थांब <laughs>
नको करू. ही काय करते माहिती आहे इथे आता इथे इथे बकिती केली एवढी.
थांब ना. <laughs> अरे जरा स्टोरी तरी टाकून घेऊ दे ना.
हा ये है इनका पहिले जाना चाहिए, सब जगजाहीर होना चाहिए.
दोन सेकंड थांब. हा चल टाकली तुला तू ती गे.
आईच्या गावात साबुदाणा. स्टार्ट गेली स्टोरी ऑल ओके. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी मंदार आंबोकर घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. बरोबर एक वर्ष झालेलं आहे आपण क्यू एन ए व्हिडिओ बनवलेला आहे आणि लास्ट क्यू एन ए साठी आपण नवीन होतो आणि तुम्ही पण आपल्या सोबत नवीन होतात. बट आता मागील वर्षापासून पायल असू दे, मंदार असू दे किंवा दीदी जीजू आयान असू दे, मम्मी असू दे, सगळे आता एकदम फॅमिलियर झालेले आहेत.
थोडे क्वेश्चन आहेत पण ते पण आपण घेणार आहोत सगळे, जेवढे जेवढे क्वेश्चन्स आलेले आहेत सगळ्यांचे. आणि
आणि काही लोक बोलतात की म्हणजे आम्हाला काही क्वेश्चन नाहीत, आम्हाला फक्त तुमचे ब्लॉग्स आवडतात. तर ते असं पण आहेत, म्हणजे लोक सॅटिस्फाईड आहेत आपल्या व्हिडिओजमधून. तर let's go, सुरुवात करूया आपण आपल्या या नवीन सेकंड क्यू एन ए व्हिडिओला.
तू कुठली डिग्री घेतली आहेस?
मी तर अशी माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
ओके, हा आहे ना क्वेश्चन चांगला आहे, मस्त आहे, म्हणजे तर याच्यामधून शिकता येईल आपल्याला. तू डाऊन्स कसे हँडल करतोस लाईफचे, I mean on a positive note?
माझ्या लाईफमध्ये डाऊन मुवमेंट फक्त माझी हीच आहे की मी असा हेल्थ वाईज जन्माला आलो. तेच आहे की आता असं काही एवढं मोठं गोष्ट नाहीये, पण सोशल मीडिया करताना थोड्या कधी कधी गोष्टी जरा म्हणजे काय बोलतात हँडल नाही होत, मला त्या सहन नाही होत
म्हणजे त्या गोष्टीतून जाणं हे खूप कठीण असतं.
थोडंसं. म्हणजे मी हां
ते डाऊन्स जेव्हा असतात ते, असं नाही की सगळे डाऊन्स आम्ही एकदम हॅपीली सगळे फेस करतो असं नाही आहे. खूप अप्स अँड डाऊन्स असतात लाईफमध्ये.
थोडा मी डिप्रेशनमध्ये जातो कधी कधी, मी जास्त जातो,
खूप जास्त जातो ॲक्च्युली, इतका जातो की आम्ही टेन्शनमध्ये.
तर त्यावेळेला हे लोक माझे मोटिवेशन बनतात.
तू हे यूट्यूबवर चॅनल खोललं म्हणून तुला तुझ्या रिलेटिव्ज आणि फॅमिलीनी सपोर्ट केला? हा प्रश्न मला समजला नाही ॲक्च्युली.
मला पण नाही समजत.
ठीक आहे, आपण याला थोडं वेगळं ह्याच्याने घेऊया की फॅमिलीनी, रिलेटिव्स कोणाचा हात नाही आहे याच्यामध्ये.
रिलेटिव्स रिलेटिव्स नाही आहेत आमचे, आमचे रिलेटिव्स नाही आहेत.
फॅमिली सपोर्ट म्हणजे आमचा सगळ्यांचा सपोर्ट भाऊला नेहमीच होता प्रत्येक गोष्टीमध्ये की तू कर, जे काय करशील ते चांगलं करशील, तुझ्या हेल्थला सांभाळून जेवढं करशील तेवढं चांगलं करशील. म्हणजे माझं तर जाऊ दे किंवा आमचं दोघी बहिणींचं मेन म्हणजे मम्मी असं कोणत्या गोष्टी लादत नाही की तू हे करायलाच पाहिजे, हे कर. तो जर एकदम नॉर्मल असता तर आता त्याची हाईट खूप जास्त असती, माझ्यापेक्षा टॉल दिसला असता आणि फिट अँड फाईन असता, तर त्यांनी आपोआपच सगळं केलं असतं, त्याला काही वेगळं सांगायची गरज नव्हती. बट हां, नॉर्मली जॉब केला असता चांगल्या ठिकाणी, मस्त शिक्षण वगैरे.
मुळात मी यूट्यूब वगैरे आहे मी केलंच नसतं, बट ते बोलतात ना तुमच्या नशिबात जे असतं ते तुम्हाला मिळतं आणि ते व्हायचं असतं ते होतंच, नाही व्हायचं आहे ना तिथे तुम्ही किती प्रयत्न करा ते अजिबात नाही होणार.
हार मानली ना की तिकडे सगळं संपतं. एक will power असते ना आतून जी जी प्रत्येक वेळेला भाऊमध्ये असते की नाही पडलो आहे परत उठायचं आहे, पडलो आहे परत उठायचं आहे, पडलो, तर हे सगळं आहे ना भाऊमध्ये खूप जास्त आहे की त्याच्यामुळे तो आता तुमच्यासमोर दिसतोय.
हा आणि फॅमिलीचा सपोर्ट तर आहे नो डाऊट, कारण ही जी सुरुवात जी मी केली या यूट्यूब चॅनलची Mandar Ambokar Vlogs, ती आता नव्हे तर गेल्या तीन वर्ष आधीपासून केली. त्यातले जे आपले काही दोन तीन सबस्क्रायबर्स आहेत, म्हणजे एकदम कंटिन्यूवाले बोलतात ना, एकदम कट्टरवाले ज्यांना बोलतात, तर ते जॅस्मिना जी आहे, संजय केळशीकर आहेत, सो त्यांची मी नावं खास करून घेऊ शकतो. कारण त्या जे व्यक्ती आहेत ना, म्हणजे एवढे म्हणजे सुरुवातीपासून जेव्हा तुमच्या भावाला अगदी यूट्यूबला तीस तीस पन्नास पन्नास व्ह्यूज यायचे तेव्हापासून ते लोक आपल्या सपोर्टमध्ये आहेत, तेव्हापासून आपल्याला प्रत्येक व्हिडिओला कमेंट करतात.
हो, तेव्हापासून.
तर
आणि आम्ही प्रत्यक्ष आता भेटलो नाहीये आपल्या सबस्क्रायबर्स म्हणजे आपल्या फॅमिलीला, बट कमेंट्स येतात तर त्याच्यातून इतकं जिव्हाळ्याचं आता झालेलं आहे ना घट्ट नातं, त्याच्यामुळे वाटतं की तुम्ही सुद्धा आमच्या सोबतच आहात.
हां, आता जे आपले नवीन नवीन जे सबस्क्रायबर्स आहेत, हे असं एकूणच तुमच्या सर्वांचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळेच आपण हे सगळं करतोय. बाकी काय नाही, मम्मीचा सपोर्ट आहे, ताईचा सपोर्ट आहे, ताईचा खूप जास्त सपोर्ट आहे, कारण ती घरात बघते, आपल्या व्हिडिओमध्ये पण येते, सगळ्या गोष्टी करते. आयान आयान पण आपल्याला सपोर्ट करतो की नाही आपल्या व्हिडिओमध्ये, मग तो पण एक एंटरटेन करतो आपल्याला.
<laughs>
जीजू पहिले आपल्या चॅनलवर यायला म्हणजे असतं ना लोकांचं की आपल्याला कॅमेरा कोणाला फेस करता नाही येत, फ्रेंडली नसतात, पण आता तेही येतात, तुम्ही बघतात ते ब्लॉग बघितले असेल तुम्ही अलिबागचे वगैरे, तर असं सगळ्यांचा सपोर्ट आहे.
ते शाय आहेत, कॅमेरा फ्रेंडली नाहीयेत. हम्म. बापरे. <laughs> ओके, इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. भाऊ, तू लग्न कधी करतोय? पण लग्न झाल्यावर पण असाच राहा, असेच ब्लॉग्स येऊ दे.
लग्न करतोय हे माझ्या पेरेंट्सच्या हातात नाहीये पहिली गोष्ट तर, इवन माझ्या पण हातात नाहीये, क्योंकि भगवान ने अभी ऐसा बनाया हुआ है तो थोडा सोच के ही करना पडेगा. थॅलेसेमिया पेशंट्स लग्न करू शकतात असं नाहीये, त्यांना सगळ्या गोष्टी पण होऊ शकतात पुढच्या, बट एक रिस्क असते ना, ती रिस्क आहे थोडीशी, बट अभी रिस्क लेने वाली भी मंजूर होनी चाहिए. सगळ्या गोष्टी सगळ्या, हां.
खूप विचार करून, खूप गोष्टींचा विचार करून नंतर मग ते स्टेप आपण घेऊ शकतो.
आणि या मागे सगळे मोठे लोक आहेत, लेजंडरी लोक आहेत, ताई आहे, दीदी आहे, तिकडे जीजू आहेत, मम्मी है, तो वो लोग का ये डिसीजन है मुझे कि मैं अभी बोलूँगा मेरी शादी करवाओ.
<laughs> हा,
आणि एंटरटेनमेंट तर चालूच असेल, उसमें दिक्कत आएगी नहीं.
बाकी तू आहेस तसंच राहा असं आले कमेंट.
Thank you. अरे नक्कीच भावांनो, तसंच राहणार आहे, आपल्यात काही बदल नाही होणार, कारण आपण एकदम हाय लेवलच्या फॅमिलीमधून नाही आलेलो आहे.
तसंच राहणार. <laughs> आणि तसेच
आपण सगळ्या गोष्टी दुःख झेलून सगळा त्रास काढून आलेलो आहे.
साधा सरळ मिडल क्लास फॅमिली.
मी साधा सरळ एकदम, आता पण क्यू एन ए व्हिडिओ बनवतोय, हाफ चड्डीवरच बसलोय, मला वाटत असेल, बट आपण ऐसा आहे भाई, आपण ऐसा आहे, गावठी बोलते सबको कोलते, आ मेरी जान.
मी पण खाली मी पण माझा घरचा लेंगा घालून आले. नेक्स्ट क्वेश्चन, भाऊ तळ कोकणात फिरायला आवडेल का पुढच्या महिन्यात? Most welcome.
नक्की आवडेल मला, मला फिरायला खूप आवडतं, सगळ्यांनाच आवडतं, पण तळ कोकण म्हणजे मला नक्की माहीत नाहीये, बट मी दोन तीन नावं घेतो, सिंधुदुर्ग, कणकवली वगैरे, मालवण वगैरे असं काही असू शकतं, तर तुम्ही ते मला कमेंट करून नक्की सांगा, बट मला खूप आवडेल.
हा, तळ कोकण म्हणजे मालवणमध्ये येतं ना?
तिथे पण आपण ब्लॉगचा राडा घालू.
डेफिनेटली.
आणि तेवढंच होतं ना हो.
हे कटणे होने वाला. ब्लॉगची फ्रेमच नाही भेटत आहे यार.
कुठे दुसरीकडे जाऊया का मग? हे बघ, हे बघ, इकडे कट्टे.
एक तो ये परम सुंदरी यहाँ पे बैठेली है तो ये डोसा डोसा इडली हो गेलाय मेरा.
हे
आवडेल भाऊ आपल्याला तळ कोकण फिरायला, त्याच्यात काय वादच नाही, कुछ दिक्कत की बातच नाही. साल्टी गेली तरी चालेल, पण तळ कोकण पण एकदा एक्सप्लोर करणार.
नेक्स्ट क्वेश्चन, I know तू बैठकीला जातोस, बैठकीला गेल्यापासून एखादा छानसा अनुभव सांग.
Thank you चांगला प्रश्न विचारल्याबद्दल. अगं बाय, ती बाई बघ
<laughs>
कसला एक्सरसाइज चालू आहे तिचा. बाय घे.
दाखव ना.
ये देखो ना दोस्तो, कंटिन्यू झंपोला घेते का ही बघ. आता पुढ पुढच्या दहा दिवसात त्या काकी एकदम शिल्पा शेट्टीला मागे करणार.
हॅट्स ऑफ आहे पण बघ. हो बाप,
आंटी को इज्जत है क्या? आंटी अभी तक लगातार नड रही है आंटी. अरे बघ, आता परत फास्ट केलं ना. आंटी वन साइड कॉन्सन्ट्रेट है.
Which is good thing. एवढ्या एवढ्या घरातली कामं करून पुन्हा यायचं, एक्सरसाइज करायला, स्वतःला वेळ देणं.
आंटी को इज्जत है, आंटी को बहुत सारा प्यार. हा, आपला विषय जरा आंटीने भरकटवला.
हम्म.
अभी दूसरी आंटी भी चालू हो गई. सब इधर आंटी लोगों का खेल है.
<laughs>
<laughs> ये भी एक आंटी है, इसको लेके जाओ.
अबे साले.
हे बघ ना, प्रश्न सांगितलेला ना तुला. I know तू बैठकीला जातोस, मग बैठकीला गेल्यापासून एखादा छानसा अनुभव सांग.
बैठकीला गेल्यापासून एवढा छान अनुभव आहे की आजपर्यंत जो जगतोय तो समर्थांमुळे जगतोय, नाही तर माझी डोली कधीच गेली असती. कारण माझे जे ग्रुप सर्कलमध्ये होते ना ते जाऊन वरती सेट झालेले आहेत, कारण समर्थांचं सामर्थ्य आहे.
तू ड्रॉइंगचा क्लास लावलेला का?
मी ड्रॉइंगचा क्लास वगैरे नव्हता लावला, बट मी सगळं ड्रॉइंग जे शिकलोय ते कोविडमध्ये शिकलेलो आहे.
हम्म.
कोविडची जी आपल्याला अडीच वर्षाची सुट्टी होती, निसर्गाने दिलेली अडीच वर्षाची सुट्टी होती, त्याच्यामध्ये मी ड्रॉइंग शिकलो. आणि बाय the way असं पण माझा ड्रॉइंग चांगलाच आहे, फक्त त्याला एक कलाटणी देणं बोलतात ना, त्यांनी मला ड्रॉइंग शिकवलं. आंटी अजून चालू आहे काय भाई? आंटी आज बारीक झाल्याशिवाय जाणार नाही. आंटी गिनीज बुक रेकॉर्ड करून जाणार भाई.
ओके, नेक्स्ट क्वेश्चन, तुला हा रोग रोग नका बोलू, रोग नका बोलू,
ए बाय, मी रोगी बिगी नाही काय आईच्या गावात रे, नाही तर कोणती फॅमिली असेल मला मुलगी देणारी ती पण देणार नाही तुमच्या या असल्या क्वेश्चनमुळे. रोगी बिगी नाही, एवढा चांगला आहे. हा, नाहीतर कोणी पण मुलगी आपल्याला पटेल पटेल ना बाय, विषय आहे काय, पटायलाच पाहिजे.
रोग नका बोलू रे. हम्म. तुला हा आपण पण तो
म्हणून बोलतात मराठी भाषेला कित्येक अर्थ निघतात. वो क्या है, एक शब्द का अनेक शब्द होता है.
तुला हा आजार झाला त्याचं काय सोल्युशन नाही आहे का? तुला असंच हर महिन्याला ब्लड घ्यावं लागणार का?
क्वेश्चन आवडला, फक्त थोडासा सुरुवात चुकली होती, बाकी कुछ नाही, वो दुरुस्त कर लिया हम लोग ने. याचं सोल्युशन आहे, औषध आहे, त्याच्यावर उपचार आहे, पुण्याचा आहे, तो मी केलाही होता सहा सात वर्ष.
तुला त्रास व्हायला लागला, तुझं मेडिसिन्स जास्त व्हायला लागली त्याच्यामुळे
हा, म्हणजे जेवण कमी, औषधं माझी दररोजची जायची जास्त, त्याच्यामुळे मग मला ते हेवी डोस व्हायला लागला म्हणून कॅन्सल केला.
जास्त व्हायची. हम्म हम्म.
बट ती जी औषधं होती त्याच्यामुळे मी बरेच वर्ष ब्लड नव्हतं लावलं.
ऑफ केलं, ब्लड नव्हतं लावलं ब्लड.
तर आहे, बघूया परत चालू केली तर करू, नाही तो जैसा चल रहा है वैसे ही ठीक आहे.
हम्म.
कारण आपल्याकडे आता फिल्टरचं पण ऑप्शन आलेलं आहे ना, मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये दाखवलं, तर आपण ठीक आहे, मतलब कर सकते, ऐसा कुछ नाही आहे.
म्हणजे महिन्याला फक्त जाऊन एक दिवस ब्लड लावून यायचं, that's it, enough.
ब्लड लावायचं.
हाय दादा, तुझ्या वडिलांबद्दल सांग ना प्लीज.
हाय, तर वडिलांबद्दल सांगायचं झालं तर वडील माझे दोन हजार सहामध्येच ऑफ झाले, एक्सपायर झाले.
सो तब से अभी वडील है ही नहीं तो वडील को क्या ही दिखाऊ, ठीक आहे. पप्पा नाही आहेत तर पप्पा ऑब्व्हियसली ब्लॉगमध्ये दिसणार नाहीत. असते तर आम्ही बाप बेट्याने दोघं पण माहोल हलवून टाकला असता, त्यात काय वादच नाही. आणि पप्पा माझे प्राऊड फील झाले असते माझ्यावर, अरे मेरा बंदा कुछ तो कर रेला है भाई, ते प्राऊड झाले असते.
खूप ते पप्पा पण वर्किंग होते, मेहनती होते खूप जास्त आणि दिसायला तर राजबिंड होते.
आणि प त्यांच्या पूर्ण रगारगामध्ये ते स्ट्रगलने भरले होते. जॉब पण करायचे, ते बी एम सी मध्ये होते.
हम्म.
पप्पा म्हणजे मुलींच्या बाबतीत जास्त ते प्रेमळ होते. बाकी त्यांनी मला एकदा हातपाय पण त्यांनी माझे बांधून ठेवले होते, मी मस्ती करायचो म्हणून.
शिस्तीसाठी शिस्तीसाठी तर खूप पप्पा होते, लागायचे पप्पांना
शिस्तीसाठी खूप होते. असंच आहे. बाकी पप्पांबद्दल जास्त काय आम्हाला अनुभवता आलंच नाही, कारण मी लहान होतो जेव्हा यांना थोडंफार कळायचं तेव्हा मला कशातच काय कळायचं नाही.
होता. हम्म. हम्म.
तर पप्पांच्या बद्दल मी जास्त काय सांगू नाही शकत.
आणि पप्पांचा सहवास आम्हाला जास्त मिळाला नाही, कारण लहान असल्यामुळे आम्हाला कल्पनाच नाहीये काही.
हा,
आणि थोडं मोठं झालो तितक्यात मग पप्पा निघून गेले आपल्यातून. प्रश्न दुसरा आपण बघूया. तुझे जिजू काय काम करतात?
जीजू माझे इंजिनियर आहेत.
आणि तुझ्या जी ए बाय पाय काढ ना, गरमी होते आणि त्यात पाय ठेवडा जाडा. तुझ्या जिजूंचं गाव कोणतं?
माझ्या जीजूंचं गाव पुणे आहे.
तुम्ही स्केच नागपूरला पाठवू शकता का बनवून?
स्केच ऑल ओव्हर इंडिया पाठवू शकतो, तो नागपूर क्या ही चीज आहे. तुम्ही ऑर्डर द्या, तुम्हाला स्केच भेटून जाईल. ऑर्डर एक आठवडा अगोदर द्या. ऑर्डर द्यायची असेल तुम्हाला तर तुम्ही कॉन्व्हर्सेशन इंस्टाग्रामवर करा.
इंस्टाग्रामवर.
नागपूरचं इंडियाच्या बाहेर आपण पाठवलेले, खरंच पाठवलेले आहेत.
हा
हा, दोन स्केच पाठवले इंडियाच्या बाहेर. आता मागे तो फॅमिली स्केच काढला बघ, एक ताई दा, दादा होता आणि त्यांचा मुलगा छोटा, सावंतवाडीला पाठवला.
आठवतोय. हा ओके.
तर भेटून जाईल तुम्हाला.
प्लीज मीटअप ठेव मुंबईमध्ये विथ पायल.
मीटअप एवढ्यात नाही ठेवणार. पन्नास हजार फॉलोअर करा माझे इंस्टाग्राम वरती, तेव्हा मीटअप ठेवणार. आणि असे तर सगळे आपल्याला भेटतच राहतात मध्ये मध्ये.
ओके, परत तोच क्वेश्चन आहे, रिपीट घेऊ काय? लग्न कधी करणार आहेस?
मी लग्न नाही करणार आहे, मी असंच राहणार आहे. मी लग्नाबद्दल सांगितलंय. पुढे
ओके, यूट्यूबवर मोठे व्हिडिओजसाठी कॉन्टेंट कसं शोधू भाऊ?
मी एक सांगेन की सुरुवात छोटी असते आणि ते तुला करता करताच कळेल.
समजेल. हा एक्झॅक्टली, आपण जेव्हा स्वतः करतो तेव्हा आपल्याला समजून जातं. जरा काही वेगळं एंटरटेनमेंट करणं बघायला आवडेल आम्हाला.
पहिली गोष्ट तर आता एवढं करतोय ते काय कमी झालंय एंटरटेनमेंट करायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मला नाही वाटत की मला कोणी एंटरटेनमेंट करायला सांगितलं की मी काही एंटरटेनमेंट करत सुटेन.
किंवा
कठपुतली नाहीये, ठीक आहे. कोणी मला सांगेल आज हे कर, कोणी उद्या सांगेल ते कर, तो ऐसा विषय नहीं है.
तसं नाही होत आहे.
वो तुम्हारे चव का मामला है. तो ऐसा चवी चवी का मामला है, तो इधर चवी नहीं करना चाहिए. जितना मेरे से हो सकता है मैं लोगों को एंटरटेन करता हूँ. हाथ में बांगड़िया डाल के तो नाच तो नहीं सकता, गौतमी पाटिल तो हूँ नहीं मैं, ठीक आहे. तर हे एंटरटेनमेंट वगैरे करा वगैरे आहे ना, ते तुम्हाला पाहिजे असेल तर असे भरपूर आहेत, तिथे तुम्ही एंटरटेनमेंट जाऊन घेऊ शकता. तर प्लीज ते तुम्ही चव बदलू नका. जर तुम्हाला चव बदलायची असेल तर मला अनसबस्क्राईब अनफॉलो करा, स्ट्रेट फॉरवर्ड आहे.
हे त्यांचाच क्वेश्चन आहे. तू अँड पायल कधी तुमच्या फ्रेंड लोकांना भेटता की नाही?
तू तुझं सांग.
मी खरं सांगू, माझे फ्रेंड्सच नाही आहेत.
असं म्हणजे बघायला गेलं तर जेव्हा स्कूल लाईफ होती, कॉलेज लाईफ होती तेव्हा फ्रेंड्स होते, बट असं एकदम घट्ट फ्रेंडशिप बोलतो ना तर ती माझी होती. पण ती माझी फ्रेंड पुण्याला आहे, शी is getting married आणि तिला बेबी पण आहे आता, पण आमचं काहीच कॉन्टॅक्ट नाही आहे. हळूहळू ते कॉन्टॅक्ट सगळे मग बंद होत गेले किंवा नंतर मग काही कॉन्व्हर्सेशन नाही वगैरे वगैरे. आणि आता आपल्या इंस्टाग्राममधून पण भरपूर लोकं बोलतात, भेटतात, तर तेच मी त्यांनाच फ्रेंड मानते. पण असं क्लोज फ्रेंड कोणीच नाही आहे. क्लोज फ्रेंड आहे माझी मम्मी आणि माझा भाऊ, त्यांच्याशी मी सगळ्या गोष्टी शेअर करते. बाकी असं भेटणं वगैरे कोणाला असं नसतं, कारण तेवढी घट्ट मैत्री कोणाशी नाही आहे.
माझ्या लाईफमध्ये होते बरे, म्हणजे फ्रेंड्स नावाची गोष्ट होती, कॉलेजमध्ये होते, स्कूलमध्ये होते. स्कूलवाले आहेत बट ते काय कोणाच्या संपर्कात नाही आहेत. ते असं असतं, तुम्ही जेव्हा एकत्र असता ना काही वर्ष तेव्हा पुरतं ती मर्यादित असते गोष्ट, पण अगदीच काही कट्टर बोलतात ना ते शेवटपर्यंत टिकतात.
हो
आणि प्रत्येक जण आता आपापल्या लाईफमध्ये जॉबमध्ये बिझी झाले, त्याच्यामुळे तेवढी फ्रेंडशिप टिकवणं कोणाला जमतं कोणाला नाही जमत.
हां, पॉसिबल होत नाही.
त्यातूनच एक आपला बेस्ट फ्रेंड होता स्कूल लाईफ पासून ते कॉलेज पर्यंत, त्याचं नाव नाही घेणार मी, बट ती फ्रेंडशिप अशी होती ना, म्हणजे फ्रेंडशिप कमी, आम्ही भाऊ भाऊ जास्त एकमेकांशी वागायचो. पण पैशाने नाती तुटतात ही गोष्ट खरी आणि ही गोष्ट मला मम्मीनेच सांगितली आहे, ही गोष्ट मी नेहमी लक्षात ठेवीन. पैशाचा जेव्हा विषय येतो ना तेव्हा सगळा विषय, सगळं तुमचं किती पण मैत्री असू दे काय असू दे, त्याची सगळ्याची विल्हेवाट लागते. आणि तेच झालं शेवटी, ती जी भाऊ भाऊवाली मैत्री होती तेच झालं. पैशामुळे काय क्षुल्लक पैशाचा विषय होता, त्याच्यामुळे आता ते काय मी सगळं सांगणार नाही, तर ते वेगळा विषय.
पण क्षुल्लक गोष्ट होती, असं काय एवढं मोठं नव्हतं
मला नाही वाटत की ते व्हायला पाहिजे होतं, बट ठीक आहे.
आणि वाटतच नव्हतं की ती फ्रेंडशिप तुटेल असं वाटतच नव्हतं, कारण एवढं घट्ट जिगरी बोलतात ना.
आम्ही पण आता मित्र म्हटलं की नाही बाबा, चार हात लांब राहिलेलं बरं. तर आता कोण नाही आपलं. म्हणजे जसं ताई बोलली मम्मी आणि भाऊ, तसंच माझ्यासाठी ताई, मम्मी, दीदी, जीजू, अयान आणि तुम्ही सगळे आहात कुठे एकच
ओके, नेक्स्ट क्वेश्चन. दादा या टाइमला पण ये हा गावी मै मंथमध्ये. ॲक्च्युली आता आपण शिपण्याला गावी गेलो होतो ना, तर आपल्याच गावामध्ये एक मुलगी राहते, तर तीच मुलगी आम्हाला भेटलेली, तिचीच कमेंट आहे.
आहे की नाही.
तर येस, आमचा आहे ट्राय करायचं आहे, बघूया. थॅलेसिमियाचा व्लॉग टाक.
भाऊ, एक तर तू नवीन आहेस किंवा मग तू ऑफलाईन असशील, मी टाकलंय सगळीकडे टाकलंय, तू बघ. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये पण मी देईन थॅलेसिमियावरचा ब्लॉग, तर तो नक्की बघ.
No question but love your vlog, love your family, खूप सारं प्रेम.
Thank you so much भाऊ, आणि तुला पण खूप प्रेम, तुझ्या फॅमिलीला पण खूप प्रेम.
व्लॉग का लेट आला?
थोडा लेट होतं बट let पण थेट बोलतात ना, तोच आपला विषय.
नेक्स्ट क्वेश्चन, तुमच्या घरचा इन्कम सोर्स काय आहे? आता बघा, पहिली गोष्ट तर आहे ना, मी कोणाला किंवा आमची फॅमिली कोणाला त्यांच्या घरचा इन्कम सोर्स विचारत नाही, त्याच्यामुळे मला सुद्धा या प्रश्नाचे उत्तर म्हणजे असं द्यायची काही इच्छा नाही आहे किंवा इंटरेस्ट नाही आहे, कारण हा मुळात पर्सनल क्वेश्चन होतो आणि पर्सनल लेवलला आम्ही जात नाही किंवा पर्सनल लेवलला आम्ही व्हिडिओ बनवत नाही. इन्कम सोर्स बघा, आता माझी मम्मी वर्किंग आहे, आम्ही पण थोडंफार काही ना काहीतरी करतोय, सो असं मिळून होऊन जातं, not a big deal. But काही ना काही छोटं मोठं आहे आपलं, मोठं नाही पण छोटं आहे, तो हाच इन्कम सोर्स आहे. भावा भेटू आपण, पण तू टांग देऊ नकोस हा.
भेटू ना भाऊ, भेटू.
ओके, नेक्स्ट क्वेश्चन, भाया तुला स्कूल कॉलेज वगैरे आहे की नाही?
एक तर मी भैया नाहीये, <laughs>
<laughs> भाया विचारले, भाया.
एक तर मी भैया नाहीये आणि दुसरं मी भाया नाहीये. मी एक तर भाई असू शकतो तर भाऊ असू शकतो किंवा भावा असू शकतो. तो ठीक आहे, तो वेगळा पार्ट आहे. बोलण्याची प्रत्येक ठिकाणाची वेगवेगळे प्रोनाऊन्सिएशन असतं ते. आणि काय स्कूल कॉलेज नाही, काय स्कूल कॉलेजचं नाहीये. मी सध्या उपट सोंडे आहे, म्हणजे मी रिकाम टेकडा आहे. मला काय काम नसल्यासारखा मी वाऱ्यासारखा इथे तिथे भटकत असतो. आणि असंच मला सोडलेलं आहे घरातल्यांनी. एक वळू बोलतात ना, तो वळू आहे मी. वळू म्हणून मला सोडलेलं आहे. ना पाण्याचा पत्ता ना खाण्यापिण्याचा पत्ता, नुसताच आपलं इथं तिथं भटकत असतंय. तर असा मी आहे. बाकी स्कूल कॉलेज कोणत्याच लेवलची डिग्री नाही मला, मी डिग्री लेस आहे.
अबे साले.
धन्यवाद मोहतरमा, तुमचं खूप खूप धन्यवाद, आभार, तुम्ही असा प्रश्न विचारलात. बाकी तुम्ही खूप शिकून घ्या, कारण तुम्हाला शिक्षणाची गरज आहे, इवन सगळ्यांनाच आहे.
तुला, पायल ताईला आणि काकूंना एकदा भेटायचं आहे, मीटअप कधी ठेवशील?
बघा भेटवायला काय नाही, ठीक आहे, आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून भेटतच आहे, पण समोरासमोर तुम्हाला नक्की भेटवी.
मीटअप ठेवायची तर खूप इच्छा आहे आम्हाला पण.
असं काय नाही, भेटूया. मावशींना म्हणजे मम्मीला पण भेटावू, ताईला पण भेटा, मला नका भेटू पण ह्यांना भेटा.
येस, मला नको पण ह्याला भेटा.
पण कधी भेटायचं काय भेटायचं, जब नसीब में आएगा तब मिलेंगे.
डेफिनेटली. भाऊ तुझ्यासोबत कोकणला नेशील का? आवडेल यायला मला, तुमचं गाव खूप आवडतं मला.
नक्की नक्की नेईन, असं न्यायचं काय नाही. बाकी तुझा तुझा खर्च तू उचल, तुला नक्की नेईन.
तू खूप फनी आहेस दादा. बाकी क्वेश्चन मला आठवलं नाही म्हणून नाही विचारलं.
Thank you so much. Me funny आहे आणि माझा मूळचा स्वभावच तसा आहे.
आहे, मूळचा स्वभाव आहे मंदारचा.
स्वभाव ही वैसा है दोस्तों, एंटरटेनमेंट करना, ये करना, वो करना, मजा मस्करी करना.
नेक्स्ट क्वेश्चन, भाऊ यूट्यूब व्हिडिओ जे करतो ते करत राहा, जाम भारी असतात व्हिडिओ तुझ्या. कॉमेडी तर एकच नंबर. बैंगन
बैगन बैगन.
बॅग.
Thank you so much भाऊ, नक्कीच करणार, काय वादच नाही. तुफान आलं तरी चालेल, तुमच्या भाऊचा ब्लॉग पडूनच जाणार.
मॉनिटायझेशन किती सबस्क्रायबर नंतर होतं आणि एक व्लॉगचे व्ह्यूज पाचशे असतील आणि लाईक्स पन्नास असतील तर किती पे?
बघा बऱ्याच लोकांना काय वाटतं ना की अरे चार हजार व्ह्यू आले, पाच हजार व्ह्यू आले, त्याच्या मागे जे आपण गाजराला जसं सोलतो ना तशी अवस्था एडिटर ब्लॉगरची होते, सोलल्या जातं लिटरली. बट ते पाच हजार सहा हजार व्ह्यूज सॅटिस्फाईड नसतात, पण ते बघताना वाटतो यो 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 एवढे, बट त्याची जी खरी हे आहे ना अहमियत ती आम्हालाच माहिती आहे, जे करतो त्यालाच माहिती आहे.
गिन
मॉनिटायझेशनसाठी तुम्हाला हजार सबस्क्रायबर्स पाहिजे असतात, जे की आता पाचशे झालेले आहेत.
सबस्क्रायबर्स.
दुसरं म्हणजे की चार हजार वॉच टाइम होता पूर्वी जेव्हा मी स्टार्ट केलं, पण आता तीन हजार वॉच टाइम केलेला आहे युट्यूबनी. सो भरपूर लोक करतात.
कसा आहेस भावा तू?
मी मस्त आहे भाऊ, तू कसं आहेस?
How many rupee does you earn from YouTube?
असं काही फिक्स नाहीये, फिक्स नसतं त्याचं पेमेंट, मी हे पण सांगतो.
मुळात आहे ना, हा
ते कधी कमी होतं कधी वाढतंही.
तुम्ही जेवढं काम कराल युट्यूबसाठी तर तेवढं तुम्हाला टॉप लेवलचं इन्कम मिळेल.
आता आणि अर्निंग सोर्स वगैरे हे म्हणजे सांगायला अलाउडच नाही, युट्यूब कडूनच अलाउड नाही, तो हम क्या ही चीज आहे, तो क्रायटेरिया एक पद्धतीचा, तर ते अलाउडच नाही.
आता मला हे काय माहित नाही म्हणून नाही, क्रायटेरिया आहे तो, तर आपण ते नाही सांगू शकत.
तुमचं स्वतःचं घर होतं ना, मग चेंज का केलं? ठीक आहे, आमचं स्वतःचं घर होतं, काही इश्यूज असतात प्रत्येकाच्या लाईफमध्ये.
मध्ये तर ते सांगण्यायोग्य नसतात. यूट्यूब काय त्यासाठी नाही बनवलेलं आहे की तुमचं सगळं भांडार सगळं उघडून सांगण्यासाठी.
पर्सनल, हा
ते जे सांगणारे सांगतात. आता हे घर होतं नव्हतं, प्रत्येकाच्या लाईफमध्ये किती घरं येतात किती जातात, तर तसंच आमचा काही झालं आहे.
मध्ये जाऊन काय तेच काही गोष्टी असतात हा, त्याच्यामुळे घर होतं ते आता नाहीये.
आता आता आम्ही हेवीवर राहतो.
बट मम्मीचा मग रिटायरमेंट नंतर मग स्वतःचं घर घ्यायचं ठरवलेलंच आहे.
हा, जसं तुम्ही मागे ब्लॉग बघितला होता, आपण सफाळ्याला गेलेलो घर बघायला, तर ते सगळे प्रोसेस चालू आहे. आपलं पनवेलचा पण विचार चालू आहे. सो देखते क्या होता है.
मला ना एक विचारायचं आहे की तुम्हाला खूप फ्रेंड्स आहेत बरोबर? इन टू the bracket हा क्वेश्चन तुला और ताईला एनिवन ब्रॅकेट कम्प्लीट. कधी असा अनुभव आला आहे का की ती खूप जवळची मैत्रीण का तो जवळचा मित्र त्याच्यापासून काही रिझनमुळे तुम्ही त्यांच्यापासून स्वतःच लांब झाला आहात? पीसफुल लाईफसाठी रिझन डिस्क्लोज करता आलं तरच करा, नाहीतर राहू दे.
रिझन तर मगाशी जसं मी बोललो, माझ्या लाईफमध्ये मी जो बोललो ना तो मित्र वगैरे आहे.
म्हणजे नोटाच माणसाचं खरं आणि खोटं रूप दाखवतात आणि ते क्षुल्लक होतं, म्हणजे इतकं क्षुल्लक की बापरे बाप, खूपच क्षुल्लक.
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच संपवूया आणि ह्याचा काय पार्ट टू पार्ट थ्री येणार नाहीये, तुमच्यामुळे नाही येणार आहे, कारण तुम्ही प्रश्न खूप कमी विचारलेत.
येस, काहीच नाही, हा एकच व्हिडिओ बनलाय. तुम्ही अजून क्वेश्चन नाही विचारले. हो हो
हा, तर नेक्स्ट टाइम मी अपेक्षा ठेवीन की जास्तीत जास्त प्रश्न विचाराल. अभी एक साल के बाद आने का क्यू एन ए video में, अब ब्लॉग्स देखने का.
हो क्यू एन एचे हा
तर एकूणच धमाल आली, मजा आली, खूप चांगले चांगले एक्सपिरियन्स मांडता आले तुमच्या समोर.
येस. आणि तरी पण बऱ्यापैकी छान क्वेश्चन्स होते, आम्हाला पण खूप चांगलं वाटलं तुमच्या प्रश्नांची उत्तर देताना.
आणि हा बरोबर,
आणि याच्या पुढे आता परत कधी करू तेव्हा अजून प्रश्न येतील अशी अपेक्षा करतो. आणि आजचा व्हिडिओची आपण इथेच रजा घेऊया.
येस.
कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
आणि माझा स्वभाव असाच आहे, नेहमी मंदारला लक्षात ठेवा, दोन दिवस व्हिडिओ नाही टाकले तर विसरू नका, मंदार नावाचा कोणतरी व्यक्ती आहे जो सोशल मीडियावर होता, हे लक्षात ठेवा.
तोपर्यंत
चला बाय.
होता आणि आहे. बाय.